अहिल्यानगर जिल्ह्यातील अपघात तालुक्यातील दिनांक 20/६/2025 रोजी गुप्त बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळाली की लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील ममदापूर येथे 9 वाजेच्या सुमारास कुरेशी मोहल्ला गल्लीतील शोएब यासीन शेख याचे राहते घराचे पाठीमागील बाजूस हिरव्या रंगाचे पत्र्याचे शेडमध्ये ममदापूर, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर येथे लोणी पोलीस स्टेशनचे पथक यांनी छापा टाकला असता आरोपी शोएब यासीन कुरेशी वय 28, अब्दुल रहमान यासीन शेख वय 30, अब्दुल करीम कुरेशी, मुनीर अमीर कुरेशी, शाकिब रज्जाक कुरेशी, साजिद युनिस कुरेशी, बकर उर्फ गोट्या राजू शेख, सर्व राहणार कुरेशी मोहल्ला, ममदापूर, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर यांनी गोवंशीय जनावरांची कत्तल करताना तसंच कत्तलीसाठी आणलेल्या जनावरांना मोकळ्या जागेत विना अन्न पाण्याचं बांधून ठेवलेल्या स्थितीत मिळून आले. यामध्ये 1,40,000 रुपये किमतीचे 700 किलो वजनाचे गोवंशीय जातीचे कत्तल केलेले गोमांस, 30,000 रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची एक गावरान गाय, 90,000 रुपये किमतीच्या तीन गोवंश जातीचे काळ्या पांढऱ्या रंगाचे जर्सी गाई, दोन चाकू व कोयता असा एकूण 2,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई ही police head constable Kalyan Madhukar Kale यांनी दिलेल्या फिर्यादीवरून करण्यात आली असून यामध्ये शोएब यासीन कुरेशी, अब्दुल रहमान यासीन, अब्दुल करीम कुरेशी, मुनीर आमिर कुरेशी, शाकिब रज्जाक कुरेशी, साजिद युनिस कुरेशी, बकर उर्फ गोट्या राजू शेख या सर्व जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास लोणी पोलीस करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, शिरीष वमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्यासह लोणी पोलिसांनी केली आहे. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार, भगवतीपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.